Kolhapur मध्ये आज थरार नाट्य पाहायला मिळालं. बिबट्या अचानक भर वस्तीमध्ये घुसला आणि याच बिबट्याला पकडण्यासाठी प्रचंड मोठा प्रयत्न जो आहे तो पोलिसांच्या मार्फत, अग्निशमन दलाच्या मार्फत आणि वन खात्याच्या मार्फत करण्यात आला. 2 तास लागले या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी आणि या थरार नाट्यामध्ये 4 जण जखमी झाल्याची माहिती आहे. Nagala Park इथे असलेल्या एका हॉटेलच्या लॉनमध्ये हा बिबट्या आलेला आणि या लॉन परिसरात काम करणाऱ्या एका व्यक्तीनं या बिबट्याला सगळ्यात आधी पाहिलं आणि या व्यक्तीवरती बिबट्यानं हल्ला केला. त्यानंतर भिंतीवरनं एका उडी मारून Mahavitaran विभागाच्या परिसरात हा बिबट्या पोहोचला. त्यानं परिसरात एका Chamber मध्ये उडी मारलेली, या Chamber मध्ये बिबट्या अडकून पडलेला आणि या बिबट्याला बाहेर काढण्यासाठी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांसह अग्निशमन दल आणि पोलिसांनी प्रयत्नांची शर्थ केली आणि या चौताळलेल्या बिबट्यानं पोलिसांवरती सुद्धा हल्ला केला.